आपण बाहुबलीला आलेलो आहोत. तर बघू शकता इकडं मेन श्रेयश आलेला आहे. इकडे वर झाडं वगैरे लावलेले आहेत. चला जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये, भेटूया. स्टार्ट चालू होते आपली बाहुबलीचे मंदिर. इकडे बांधकाम चालू आहे. इकडे काय चालू आहे? मंदिरच चालू आहे का? आपला बाहुबलीचा मेन दरवाजा. चला आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. इथं आहे बघा बाहुबली महामूर्ती निर्माण क्षेत्र महाद्वार मानस्तंभ. आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. आता बघू शकताय वरून कसलं व्ह्यू दिसतंय. पण बाहुबलीच्या वर चालू आहे. वर एक मंदिर आहे. तर आपण पायऱ्या चढत या वर चाललेलो आहे. चल रे, तो बघा काय करलाय. पण बघू शकताय आता तर मला लई धम भरला. एवढेच तर पायऱ्या चढलोय मी आता. अजून लई वर जायचं आपल्याला. बघू शकताय असं घन्नाट जंगलच आहे इकडं, झाडं झुडपे. चला आपण जाऊया. बघू शकताय तुम्ही.
200 नाही, 1000 पायऱ्या असतील.
हाय हे तर म्हणतोय 1000 पायऱ्या असू शकतील, तरी वर जाऊन आपल्याला कळलंच किती पायऱ्या आहेत. तर भेटूया आपण वर जाऊन. बघू शकता आम्ही एवढं वर आलेलो आहे. तर बघू शकताय तिथं कोण वृद्ध असतात त्यांना बसायसाठी वगैरे इथं केल्यात त्यांना व्यवस्था, म्हणजे आणि 10 मिनटं बसून विश्रांती घेऊन आपण वर आणि जाऊ शकतो. त्यासाठी असं सध्या इथं बसलेलो आहोत. आता एक 5 मिनिट बसायचं आणि परत आपण वर जायचं आपण बाहुबलीच्या वर. तर आम्ही आता बसलेलो आहोत. बघू शकता इथं जंगल वगैरे, इथं खाली बाहुबली आहे. आपण मगाशी गेलतो इथं.
चला जाऊया, चला मित्रांनो, आपण आता वर आलेला आहे. तरी वर आलेलं बघू शकताय मंदिर वगैरे कसं आहे, व्ह्यूज वगैरे कसं दिसते इथून. चला आपण मंदिर वगैरे बघूया. हे बघू शकताय रोपवे, कोणाला चालायला वगैरे त्रास असेल तर आपण इथं खालून वर येऊ शकता यातनं बसून. तर बघूया आपण, बघू शकताय आपण. ही विहीर आहे आपली प्राचीन. वर एक विहीर आहे. तर मंदिर वगैरे आहे, त्रिकूट मंदिर. अरे हे त्रिकूट मंदिर आहे. तिकडं मस्त आहे, बघू शकता आत बांधकाम वगैरे कसं केलं. मंदिर तीन देवांचं तीन मंदिर आहे, त्रिकूट मंदिर याला म्हटलं जातं. वरलं मंदिर बाहुबली दिगंबर जैन मंदिर आहे. हे मंदिर आपलं देव वगैरे. मित्रांनो, इथं वर बाहुबली भगवान बाहुबलींची प्राचीन मूर्ती आहे इथं, बघू शकता. इथं प्राचीन मूर्ती इथं आपल्याला बघायला मिळेल. तर बघूया आपण प्राचीन मूर्ती. इथं बघू शकताय व्ह्यू कसला मस्त आहे, बगीचागत वगैरे. भगवान बाहुबली यांची प्राचीन मूर्ती आहे, बघू शकता किती मस्त मूर्ती आहे.
साप आहे, सगळं आहे. साप, हरिण आहे, वाघ, पोपट, असं हे असं माकड, साप, साप बी असते तिथं. इथं उंट आहे इथं हे साप. हे परत सिंह आहे, मोर, मोर, सिंह.
बघू शकता असं वर भगवान बाहुबली यांची मूर्ती आहे इथं, प्राचीन मूर्ती आहे ही. तर वर लहान मुलांनी खेळायला वगैरे पार्क वगैरे वर आहे इथं. बघा ह्यो कसं खेळायला श्रेयस बारक्या मुलांच्या. इथं वर आपल्याला मस्त खेळायला वगैरे सगळं आहे इथं पार्क लहान मुलांसाठी. हे बघा लहान मुलांच्या आता काय करतोय. <laughs> हे पडशील का? लहान आहेस काय? लहान आहेस काय? आणि ह्यो झाडावर चढलाय बघा. इथं वर आहे, वर आहे इथं, इथं वर आहे टोक. हा ये ये, पडत नाही ये, ये पडत नाही ये. बघा येतोस काय? ये लवकर चल. ह्यो प्राचीन काळातला इथं माकड आहे ह्यो.
उभा उभा.
ये की वर इथं, इथे. अरे नाही रे पडत या.
एक पोरगं पडली म्हणून.
भ्याला बघा ह्यो वर याला. ये आता खाली ये बस.
चला तर आता झाडावर खाली.
मित्रांनो, इथनं वरून व्ह्यू बघू शकताय तुम्ही, कसलं मस्त दिसतंय इथनं वरून बाहुबली. बघा हे मंदिर आहे खाली. वर आपण असा आलेला पायऱ्यावरून, तिथं पायऱ्या आहेत, तिथं पायऱ्या आहेत, तिथून असं पायऱ्या खाली गेलेल्या आहेत. बघू शकता पायऱ्या. आणि हे वरून असं व्ह्यू आहे बाहुबलीचं. ते जहाज मंदिर आहे, हे बघा जहाज मंदिर. मित्रांनो, आम्ही आता खालीच आलेलो आहे. वर आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. चला तर मग आपण खाली जाऊया.
चढ चढ येते लई चढ होते आज आता बी लई जाते.
होय. येता वेळी, येताना लई वेळ लागते यायला, एक 15 ते 20 मिनिट लागते. जाताना लई वेळ लागत नाही, 5 ते लईत लई 8 मिनिट लागतात जाताना. हळूहळू बघू शकताय श्रेयस किती फास्ट पळत चाललाय ह्यो जाताना. येताना काय हळूहळू चालत चाललेला. चल लवकर.
आम्ही खाली आलेलो आहे, तर आम्ही चाललो घरला. सगळं बघून बाहुबली वगैरे सगळं दर्शन घेऊन झालेलं आहे. बघू शकता इथं इथं आपली बाईक लावलेली आहे. आता आम्ही चाललोय घरला. चला चला तर मग जाऊया घरला. इथंच आपला आता व्हिडिओ एंड होईल. चला, धन्यवाद.